कसे आणा बाबा आलू, मस्त छोटे छोटे आहेत. रजनी शांताराम भाऊला सगळं सामान घेता येते, माहीत आहे त्यांना कोणते आलू लावतात कोणते नाही म्हणून. दुर्गा तसा काही नाही आहे, मीच सांगितली होती छोटे छोटे आलू आणाल म्हणून घेऊन. माहीत आहे का मागच्या वर्षी सांगितली नाही, दोनकच किलो आलू आणाल म्हणली. हे घ्या मोठे मोठे आलू आणला होता आपण भाजीमध्ये टाकतो तसे. मग बापा बाई त्यांना कापू कापू लावा लागला अर्धा अर्धा. शांताबाई मग आलू झाले होते की नाही तर अर्धे अर्धे लावले होते तर? नाही ना, आलू की झाले मस्त झाले. हं? दोन किलो आलू लावली तर किती पंधरा किलो आलू निघाले. बाप रे बाप, तरी दुर्गा कमीच झाले ते, दोन किलो आलूचे पंधरा किलो आलू कमीच झाले. माहीत आहे वीस वीस किलो आलू निघतात, एका किलो आलूचे दहा किलो आलू निघतात. हो काही पण नाही नाही कुंता बरोबर म्हणते, आपण जसं एक किलो आलू लावला ना तर त्याचे दहा किलो आलू निघतात. बरोबर आहे कुंताच्या म्हणणं. हो हो निघत असतील. आपण एकच आलूचा बूड खोदला तर तिथून निघतात ना, एकाच किलोचा माल निघते आलूचा, नाही का? नाही तर का मग तर मस्त परवडते आलू लावणे. नाही कोडकी द्यावं लागत नाही काही नाही का. आता सारण्या केला की झालं. हो बारीक माती करून सारण्या करावं लागतात. बसल्या पाहिजेत मस्त मोठे मोठे आलू. मग शांताबाई आलू चिप्ससाठी तुमच्या तिथले आलू घेऊन टाकू. शांताबाई आता तहान लागली, पाणी गिनी आहे की नाही प्यायचा? इथे तर विहिरीवर काही बकेट गेकेट दिसतच नाही. आहे बकेट खोपडीमध्ये आहे, आणि त्या सरपंच भाऊच्या वावरातून आणावं लागेल प्यायचं पाणी, त्यांची मोटर सुरू राहते. मी आणतो मग जाऊन. हो हो आणा, तोपर्यंत लावतो. ह्या एवढाच तर राहिला लावायचे आता. हो कोणता ताई बरोबर लावते ना मी, काही जवळजवळ तर होत नाही. एक एक इथवर लाव ना, म्हणजे एक एक बिल्लासवर नाही का? हो तर पाय कोणता इथं एक आलू लावली आणि मग एवढा अंतर सोडून इथं एक आलू लावली. हो हो बरोबर आहे बरोबर आहे दुर्गा, बरोबर आहे, तसाच लाव. चला एवढेच राहिले, हं? शांताबाईच्या येतपर्यंत पटपट लावून टाकू आणि मग बसू मस्त पाणी पेत.
बरं ठीक आहे तात्याजी, आता मी पण निघतो, मलाही आता वावरात जायचं आहे. हो हो ठीक आहे, आला तेवढ्यात पुष्कळ. हो ना बापा, वावरातून यावं लागला, त्या आलूच्या सारण्या करून दिलो, आता लावला असतील आलू, आता पा- जाऊन पाणी वगैरे द्यावं लागेल. असं का, आलू लावला का? हो माझ्या मागे लावून दिलं ना शांतानं, आलू आणा घेऊन, आलू आणा घेऊन. हं? दहा किलो आणलं बापा आलू.
बघा हो, तुम्हाला म्हणते तर तुम्ही आणत नाही हं? आणि शांताराम भाऊन आणून टाकला आलू घेऊन.
हो आणून देतो, मी पण आणून देतो. आधी पहिले ते वाडीतलं काम तर कर, मग लावशील आलू. आता हे का घेऊन बसले बापा वाडी आलू? हं हं पाहुणे आले होते त्याच्याविषयी कोणी बोलतच नाही. हं? हा मी का म्हणतो शांताराम भाऊ, हा का म्हणते नारायण, ते पाहुणे आले होते तर काही म्हटलं का मग तुमच्याकडे? अं, नाही बा, आता विचारलो त्यांना, हं कसा वाटला का वाटला, अं, म्हणाले मग नंतर आम्ही फोन करतो. आता बघावं लागेल त्यांची फोनची वाट. नाही पण अं, त्यांच्या बोलण्यावरून वगैरे काही वाटलं असेल ना, चान्सेस वगैरे किती पर्सेंट आहे? आता का सांगायचं यांना, त्याचे चान्सेस आहेत. आता तसं काही बोललं नाही माझ्याकडे. येईल ना फोन, येईल ना. मी का म्हणतो आता यांच्या निर्णयावरच राहू नका हं. ते आता आठ दिवसात सांगतात की दोन दिवसात सांगतात की पंधरा दिवस लावतात ते आपल्यालाही माहीत नाही. कुठले आले पोरीचे पते तर जायचा बघायला. आता कुठं पोरीचे पते आहेत?
मागे दोन तीन मुलीचे पत्ते आले, त्यांना येतो म्हणाले बघायसाठी, मग समोरून काही आलंच नाही फोन वगैरे.
बघा शांताराम भाऊ, बघा तुम्ही थोडंसं ते महाती ओळखीचे आहेत ना तुमचे, हं? त्यांना फोन वगैरे लावत राहा.
हो हो मी फोन वगैरे लावत राहीन, सांगतो मग तसा त्यांचा काही आला फोन वगैरे तर बघणार आहे. मी का म्हणतो आता सोपा तर आहे तुमच्या घरी, हं? गाद्या गिद्या पाहिजेत ना तिथं, गाद्या गिद्या आणायच्या, बढियापैकी गाद्या आणायच्या, कवर लावायच्या, हां मग सोफा चांगला दिसते का तर त्या सोफ्यावर चद्दर हातरून टाकले, सगळे बघतात ना बाबा, मुलीवाले सगळे बघतात. आता घर आहे जुना तर आहे, पण मी का म्हणतो व्यवस्थित तो करायचा नाही का. हं? सोफा आहे त्याला गाद्या बिद्या पाहिजेत म्हणजे पाहिजेत. आणि दरवाजाचे पडदे, हां दरवाजाचे पडदे किती वर्ष झाले नाही चेंज केले तर, हं? नवीन पडदे पाहिजेत ना. का बापा राजा एवढे पैसे कमवून का करता तुम्ही? हा घरामध्ये थोडासा टापटीपणा ठेवत जा ना. माहीत होता ना आज मुलीवाले पाहायला येत आहेत म्हणून, मग कसा घर टापटीप पाहिजेत होता. रोज राहते तसाच होता तुमच्या घर. बेडवर मस्त नवीन बेडशीट पाहिजे. मला सांगणार आहे हं? मला सांग तू किती मुली पाहायला गेला आता हा, आतापर्यंत? अकरा झाल्या मुली पाहून. तर मग सांग हं? त्यांच्या घरी गेलास, हं? कसं होतं, कसा होता घर, हं? पूर्ण चाक पाक, हं पद्धतशीर राहते ना घर. मुलं मुली पाहायला आपण गेलो तर एकदम पद्धतशीर राहतात घर. आणि ते कप, चहाचे कप हं नव्हते तर आमच्या घरून न्यायला पाहिजेच होते ना. ते कपही पुराण्या डिझाईनचे होते, आता नवीन नवीन कप निघाले आहेत. हा का सहा कप का बारा कप घेऊन आणू नाही शकत का तुम्ही? का बापा एवढा पैसा कमवता? हा किराणा दुकान आहे, काकू तर वाडीमध्ये करतच राहतात. हा रोज काही ना काही वाडीमधला निघते विकता. आणि नारायण तुझ्याही डेकोरेशनचा आहे, चालतेच ना तो पण धंदा. अजून ट्रॅक्टरची कमाई वेगळी. तर मी का म्हणतो हं, आपण हा एवढा सांगितला ना हं, लोकांना, पण घरी आपला पद्धतशीर दिसला पाहिजे का, चांगले कप दिसल्या पाहिजे, दरवाजाचे पडदे चांगले दिसल्या पाहिजे. तो गेला आधीचा जमाना गेला तो, आता तर सगळ्या गोष्टी पाहतात. पाय नारायणची आई, हा शांताराम का म्हणते, हा बरोबर म्हणते शांताराम, हा तू घराकडे लक्ष नाही देत, वाडी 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 वाडीच म्हणते.
अहो तर मी लक्ष नाही देत का? हां का कामच तर करते वाडीत जाऊन, वावरात जाऊन, आपल्यासाठी करते हा सगळं. आता तुम्ही जाता ना हां दुकानाचं सामान घ्यायला जाता, आणता नाही येत का तुम्हाला मग पडदे बिडदे, हां ते कवर गिवर आणता नाही येत? सांगतो ना शांताराम भाऊ, हां आता चार दिवसाच्या आधीच सांगितले या दोघे बापलेकांना का कप घेऊन आणाल म्हणून, नाही आणले यांनी, मग मी काय करू?
आता जाऊ द्या जो झाला तो, हा आता मस्त मी म्हणतो तसा करा, गाद्या बिद्या घेऊन आणा. नाही नाही नारायण आणतो म्हणे गाद्या घेऊन, पण मीच म्हणलं आता लग्न जमेल, हा आता सूनपोरीला येतेच ना सोफा. आता तर ते महाराजा सोफा येतात, हं? आता हा आमचा जुना पुराणा सोफा आहे, मग त्याच्यामध्ये तर गाद्या बिद्या राहतातच. मीच म्हणलो नारायणला कशाला आणते, हा वारलाच पैशाचा खर्च कशाला करते म्हणलो.
झाला ना, अशीच तर सोच आहे आपली. हा मग आता तो पोरीचा बाप जो देईल तो देईल, का करायचं आहे? हा म्हणजे आता आपल्या घरी टीव्ही नाही आहे, आपण पोराचं लग्न करू तर टीव्ही येईल दायजमध्ये, तोपर्यंत घेऊच नाही, नाही का? असंच म्हणणं आहे ना तुमच्या? तुम्ही काहीच करा बापा, मला सांगायचा होता मी तो सांगितलं तुम्हाला. कसा मला जसं खटकल्यासारखा वाटला ना, त्यांनी काही नाही म्हटलं, पण मला तसा खटकल्यासारखा वाटला म्हणून मी सांगितलं. राग आला असेल तुम्हाला तर दोन भाकरी शिवाय खाऊन टाकाल तुम्ही. नाही ना शांताराम, कशाला राग येईल, बरोबर म्हणते तू, बरोबर म्हणते. नारायण तू उद्या जा आणि आण गाद्या बिद्या घेऊन आण, कवर बिवर पडदे गिडदे सगळे आण घेऊन बरं. पाय मग आता एवढा प्रवचन देऊन हा बुढा म्हणते उद्या जा, हं? आज जाऊन आणू नाही शकत का? बरं ठीक आहे, मी जातो, पाणी गिनी लावून झाल्या पाहिजे तिकडे वाडीला.
शांताराम भाऊ, बिजायचे आलू मग का भाव आणले?
पंचवीस रुपये किलो दिले बापा, पंचवीस रुपये किलो आणलं घेऊन. अरे का पंचवीस रुपये आणलं म्हणते, हा वीस रुपये किलो तर आहेत होते ना, वीस वालेही होते, ते मला काही आवडले नाही, सारे चेमल्या चुमल्यासारखे होते, मी पंचवीस रुपये किलो आले आणलो. कसं तो टवटवीत आलू आहे, हा कोंब गिंब असे थोडे थोडे निघाले आहेत आणि कसा एकही आलू सडणार नाही. वीस रुपयेवाले किलो घेतलो असतो की नाही, हं? त्याच्यात एका किलोमध्ये दोन तीन आलू तर सडलेच निघाले असते. हो बरोबर आहे, बरोबर आहे.
खूप तहान लागली होती बापा. हा आत्ता बरं वाटते. पे ना रजनी, अजून पे. नाही बापा, पेली तरी दोन ग्लास, अजून किती ग्लास पिऊ? दुर्गा तू तर एकच ग्लास पेली, पे ना पाणी अजून. नाही नाही, एकाच ग्लास न झाला माझा. काही डब्बा बिब्बा तर आणला नाही हं? भूकही लागली असेल, मी नाही आणली. हो ताई, कुठं भूक लागली तर. ते लाकुरीची भाजी मस्त कोवळी कोवळी होती, नाही नाही म्हणता म्हणता अंगली खाल्ला. हो बापा कुंता, मी कधी एवढी भाजी नाही खात तेवढी खाल्ली. खरंच बापा, हं? काही झालं नाही पाहिजे गडबड पोटामध्ये. मी पण खूप भाजी खाल्ली. काही नाही होत, का होते भाजी खाल्ल्याने? ते एक वेळा तोंडात गेली का खाऊ खाऊसेच वाटते, म्हणून तर मी आधी खुडाचंच काम केली. हो ताई, हे बाल्टीत आहे हं? एखाद रस्सी पाहिजे, म्हणजे ह्याच विहिरीच्या पाणी ओलून पेता येते ना. कशाला तेवढ्या दूर ते दुसऱ्याच्या वावरात जाऊन पाणी आणायचं. रस्सी होती कुंता, का करते तुझ्या भाऊजीनं नाही का त्या दिवशी बैलांना लांबवला तर ते रस्सी सोडून नेला येतली, आणि कुठं ठेवला का आता माहीत नाही, दिसली नाही. नाही आहे जास्त दूर, हे ह्या शेवटच्याच बांधीमध्ये त्यांचा पाईप चालू होता, तेथूनच आणली. झाले का मग पूर्ण आलू? हं? पूर्ण जागा झाली का वाचली? नाही ना बाबा ताई, अजून दहा बारा आलू लागत होते. ह्या शेवट शेवटवरचेच दोन दोन आलूची जागा राहिली. राहते राहते तिथं ना एक एक बुड लावून टाकीन वांग्या बिंग्याच्या, काही टमाटरचे काही मिरचीचे. शांताबाई आता आलू लावून झाले तर आता मोटर बिटर चालू नाही करत का? पाणी गिनी नाही देत? नाही नाही, मी चालू नाही करत, हेच येतील आणि चालू करतील मोटर. ते पाईप गीप लावा लागतील ना. पाय बाई मुळ्याचा बी आणलं म्हणत घेऊन हं, घरीच विसरला तो. आता आणली असती तर तोही झाला असता लावून. आता तो मुळ्याचा बी कुठे लावणार आता ताई? हं? जागा तर नाही आहे इथंच. ह्या आलू लावला ना आपण, मधा मधात लावायचा.
मधा मधात साईडला लावायच्या ते मुळाचे बी. आत्ता नाही तर एका महिन्यात मुळे निघतात मग. असं म्हणजे चांगलं आहे नाही का? हां, ते जागा खाली आहे, त्या मधा मधामध्ये ते मुळ्याचे बी लावायचे आहे नाही? हो ना, आताच कुठं आलू बसते, आलू बसायला एक दीड महिना लागते वेळ, तोपर्यंत मुळा निघून जाते. आता लाल भाजी टाकून देईन, लाल भाजी पण निघून जाईल. नाही बापा, हं, शांताबाई तुमच्यामध्ये मोठा दिमाग आहे, वाड्या कशा लावायच्या तुम्हाला सगळा अनुभव आहे. आता बघ रजनी, आता आलू लावून झाले, आठ दहा दिवसाच्या नंतर ते वर येतील थोडे थोडे झाडं नाही का, तोपर्यंत भाजी वापून जाते. हं? आणि रजा वगैरे मग टाकला की ते भाजी पंधरा दिवसात नाही ते येते. कुकर वाकर केलं आणि नेलं बाजारामध्ये विकायला. हो हो जमते, तसं जमते, बरोबर आहे. हो बापा, मंजुळा काकू ना, मंजुळा काकूही खूप करते. हं, मेथीच टाकला आहे, पालक आहे, फुलगोबी लावून झाली आहे आणि टमाटरचीच एक बांधीच लावला आहे. करावं लागते ना बा हं, दुर्गा, करावं लागते, तोंडाचाच नाही आहे तो सगळा क लावणे. सकाळी उठला कामं पटपट केला की वावरातच जावं लागते. हो ते तर आहे म्हणा, करावं लागते. आता साधन बिधन आहे वावरात त्यांच्या, तर जमते त्यांना. आता मी यांना म्हटली यावर्षी ह्या चार बांधाईमध्ये धान वगैरे लावा नको उन्हाळीच्या, इथं मस्त भाजीपाला लावू म्हटले. बघा ना शांताबाई, हां आलू होतीलच नाही, आलू होतीलच नाही म्हणत होते लावून. भाजी खुडत होते तर मार लावले होते, आम्ही जातो दोघी जणी, तुम्ही खुडा भाजी, माझे आलू लावून झाले पाहिजे. आता झाले का नाही लावून आलू? हो हो झाले, चार जणी होतो ना म्हणून झाले. कोणता आपल्याला दोघीला आता पूर्ण दिवसच गेला असता नाही लावायला? हो ना ताई, गेला असता, लागला असता एक दिवसच पूर्ण. मग बापा आता अर्धा अर्धा पारख तर लागलाच, हं? चार जणी होतो तर आता तुम्हाला द्यावं लागेल अर्ध्या पारगाची रोज. कशा लाव शांताबाई, का आम्ही रोजी आलो का तुमच्या वावरामध्ये? आता भाजी खुडायची होती म्हणून आलो. मस्त भाजी होईल, हं? आळणाची बनवीन, मोकळी बनवीन, आणि थोडंसं लावू लागलो तर काय झालं? हां मग आलू निघाल्यावर एकात किलो देऊन द्यायला वाटल्यास आलू. वा हो रजनी, हं? आताच म्हणली कशाला पाहिजे रोज, आणि आलू निघाल्यावर एक किलो आलू देऊन द्यायला म्हणते, मस्त काम आहे तुझं तर. म्हणली तर काय झालं? तसं नाही, एकात किलो नाही म्हणायचं, एक दोन भाजीचे देऊन द्यायला असं म्हणायचं. हो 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 देईन देईन. चला मग आता झाला ना पाणी गिनी पिऊन, आता कुठे जाऊन ताई? कुठं म्हणजे आता घरी जाऊन, कुठं जाऊन? नाही नाही घरी नाही जाऊ, मी म्हणते थोड्या मुठमुठ दोन दोन मुठ शेंगा तोडून टाकू. हो बापा, हे आमच्या इथली सिटी काल मला म्हणत होती मम्मी तुळीच्या शेंगा छान, तुळीच्या शेंगा छान उकडून दे म्हणून. कोणाच्या घरी पाहिलं तिनं खाताना तर का माहीत. हो ना, हे लाकोरीच्या भाजीमध्ये थोडासे तुळीचे दाणे टाकला तर भाजी चांगली लागते. मी सांगतो ना शांताबाई, ह्या मंजुळा काकूच्या वावरात अशा तुरी फरल्या आहेत, अशा तुरी फरल्या आहेत, लटो लटो वाकून गेले आहेत. पण मोठी चिकट आहे बापा. हं? थोडेसे जाऊन धुऱ्यावर चार शेंगा का तोडल्या, हं? मार बोंबलते अशा ना, मुठभर शेंगा नाही तोडू देत ते. हे आमच्या घरी म्हणतात तू वावरात जातेस तर शेंगा काऊन नाही आणत, हं? भाजी बनवायसाठी, मस्त तुरीच्या दाण्याची रश्याची भाजी बनव म्हणतात मला. आता कुठले आणू बापा मी?
मग आजपासून माझ्या मनात तर आला होता, पण म्हणलं नाही म्हणत बापा का ताई तुमच्या वावरातल्या थोड्याशा शेंगा तोडू का म्हणून. काहून नाही म्हणले त्या दुर्गा? अशा किती तोडणार आहे? हां, थोडाशा भाजीसाठी तोडून घ्या आणि उकडासाठी तोडून घ्या थोड्या थोड्या, नवीन जीव तर होईन तुमच्या. मी नाही नेलो बा उकडासाठी. हां, आमच्या इथला सोनूही म्हणत होता मम्मी शेंगाच नाही आणत शेंगाच नाही आणत म्हणून उकडायसाठी. चांगल्या जटर व्हायच्याच होत्या ना, कोवड्याही नाही पाहिजेत, थोड्याशा व्यवस्थित राहिल्या मीडियम तर चांगल्या होते. झाला बापा लाकोरीची भाजी झाली, आता तुरीच्या शेंगाही. हं, बाजार बिजार काही करावं नाही लागत ह्या हप्त्यामध्ये. दुर्गा तुरी मस्त आहेत नाही शांताबाईच्या? हो ना बापा, मस्त तुरी फरल्या आहेत. असा मोठा मन पाहिजे नाही का माणसाचा. हं, आता त्या मंजुळा काकूच्या वावरात तीन चार दिवस झाला मी मिरच्या बाडी कोडकायला जाते तर, पण बाई मुठभर शेंगा नाही आणली मी त्याच्या वावरातून. बाथरूम गिथरूमच्या मिसानं जावा ना आणावा, मागे मागेच येते का ते? नाही जमत ना बाबा, आल्यानंतर चेक करते ना, पाहतच राहते. मग त्याच्यासाठी नाही तोडला तो बरा नाही का? मी लावला हो दोन तीन धुरे वावरामध्ये, आता वावरात गेली नाही म्हणून. पाय बरं हं, शांताबाईच्या वावरामध्ये लाकोरीची भाजी तोडायसाठी आलो आणि तुरीच्या शेंगाही तोडा म्हणते. मग आता थोड्याशा भाजीपुरत्याच तोडतो, मग वावरात जाईन एखाद्या दिवशी आणि उकडायसाठी आणीन आपल्या वावरातून. बरोबर आहे दुर्गा, बरोबर आहे. हं, तोड म्हणला तर जास्तच नाही तोडावा नाही का माणसाने, जास्त लालचही करणे बरोबर नाही आहे नाही का? नाही तर का बापा? का झाला हो दुर्गा रजनी? काही नाही शांताबाई, तुरी मस्त फरले आहेत म्हणला. औषधी बिवषधी मारली का का? नाही नाही, औषधी वगैरे काही मारली नाही आहे. नाही, दोन चार शेंगा खाते म्हणले की नाही, त्या ताज्या ताज्या तोडून खायची वेगळीच मजा आहे. मी म्हणलं औषधी घी मारली असेल तर मग घरी गेल्यानंतर धुवून खावं लागेल. नाही नाही, औषधी मारली नाही आहे, मी तर मगातपासून खातच आहो बापा. विचार या कुंताला खाता हो की नाही तर. हो बापा दुर्गा रजनी शांतताई तर मगातपासून शेंगाच खाऊन राहिली आणि मी नाही खाल्ली थोडाशा. हा बापा, आम्हाला तर वाटलं औषधी घी मारली असेल, आम्ही एकही दाना तोंडात नाही टाकला.
वा वा वा, धन्य आहे माझी शांताराणी. हं? आता ह्या बाईला का म्हणावा बाबा, मस्त बाया घेऊन आली ना तुरीच्या शेंगा तोडताय. मग तिला काही डोका बिका आहे का नाही तर माहित नाही. मी दररोज मूठ दोन मूठ नेतो हा शेंगा भाजीमध्ये टाकायसाठी, दुसऱ्याच्या वावरातून तोडून आणतो ना नेतो घरी. हा, हे घरच्याच वावरात भिडली. हा, ते बायांनाही आपल्याच धुऱ्यावर भिडवलं हा तोडावासाठी. मग आता तोडते तर तोडते, सरपंचाच्या वावरातल्या धुऱ्याच्या नाही तोडते का हे? सरपंच तर काही आज आला नाही आहे, तिला काही समजतच नाही. येते मार सख्या बिक्या घेऊन म्हणलं नसेल तोडा तोडा. शांता, ए शांता, काय शेंगा तोडता का शेंगा? हा चांगला आहे चांगला आहे, तोडा तोडा. उकडायसाठी तोडते का?
हो आता पोरं म्हणत होते उकडायसाठी शेंगा आणतच नाही मम्मी, आणतच नाही म्हणून तुम्हाला सांगते तर तुम्ही इथे एक मूठ दोन मूठ असेच आणता. म्हणलं आता आली आहे, कामही झाले वावरातले, तोडून घेते म्हटली.
हा चांगला आहे चांगला आहे, तोड तोड तोड.
मग ह्याही तोडू लागून राहिला का का तुला?
हो तोडू लागत आहेत ना, त्या नेतील थोड्याशा घरी आपल्या भाजी गिजी बनवायसाठी.
हो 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 नेतील नेतील. हा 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 तिकडे गेलो होतो ना विहिरीकडे, खोपडीत थैले बिले दिसले. मी म्हणलं थैले तर इथंच आहेत भाजीचे. हं ह्या गेल्या कुठं बापा, म्हणून मग इकडे आलो मी.
अहो आता त्या लाकोरीच्या भाजीमध्ये टाकायसाठी दाणे पाहिजेत होते ना, आणि म्हणले उकडून टाकू शेंगा थोड्या थोड्या, हां नवीन जीव होऊन जाईल. तुम्ही आणतच नाही सांगते तुम्हाला तर.
झाले असतील ना मग, झाले असतील ना?
अहो आता भाजीतही लागतील हां, आणि उकडायलाही लागतील. तोडतो ना थोड्याशा तोडतो मग झालं. गेले का पाहुणे मग? नारायण भाऊला पाहायला आले होते ना?
गेले तेव्हाच तिकडे आलो मी.
<laughs> हो खरं, मी का विचारते बापा. मग काय म्हटलं त्यांनी, होकार दिला का?
नाही नाही अजून काही नाही झालं आहे. सांगतो म्हणाले फोन करून, माहीत होईन आता, त्यांचा फोन येईल तेव्हा माहीत होईल.
हो तर आलू लावून झाले. तुम्ही ना एक काम करा, पाईप लावून पाणी देऊन द्या.
हो हो देतो. घरी तू लवकर जा घरी, आता जास्त वेळ नको लावू.
हो आता जाऊन ना घरीच जाऊन. रजनी दुर्गा कोणता झाल्या का शेंगा तोडून तुमच्या? हो ना बाई झाल्या ना. आता का जास्त तोडायचे आहेत? हं तोड म्हणलं तेवढेच तर खूप तुमचे उपकार. नाही हो रजनी तशी नको म्हणू का, मूठ दोन मूठ शेंगा दिल्या ना का कमी होते का? तोड तोड तोड. हं नाही झाले असतील तर तोड.
हे माझी बायको आहे का का बापा? हं? रजनी झाले म्हणते तोडून, आणि हे तोड तोड लावते, कशाने लावते हे मला बुड्याला लावते, तर काही येऊ नाही देते.
चल ना ताई, होतात ना आता होतात. चला बापा मग.
शांता ह्या शेंगा कशाला ठेवली तर? हं? ह्याही काम नाही मांडून टाकली उकडायला?
हो त्या ना भाजीसाठी ठेवली, उद्या मस्त तुळीच्या दाण्याच्या आळण बनवीन म्हणते. आणि आता ते लाकोरीची भाजी बनवते ना मोकळी, तर तिथं थोडासे दाणे टाकावं लागतील म्हणून ठेवली. हो चिला ना ते बसल्या बसल्या थोडे.
तू ना शांता, आता हात शेकायला आलो मी तर मला चिलायला लावते.
का झाला तर मी कधी चिली ना आता भाजीच्या वगैरे करते ना आयता आयता.
शेंगा उकडल्या असतील ना?
थांबा बाबा आता तुम्ही घाई नका करू.
पाय बरोबर मीठ गीट टाकली का नाही तर पाहून घे. एकाच शेंग काढून पाय, हं खाऊन बघ.
टाकली ना मीठ वगैरे सगळ्याच टाकली, मलाही समजते.
आणि शांता हं? दुसऱ्या बाया आपल्या वावरातली एक वस्तू नाही देत ना तू, हं त्यांना शेंगा तोडायला लावली, बरोबर आहे का तुझ्या?
हो तर त्यांनी आलू लावू लागला तर मला, आणि मला शेंगा तोडायच्या होत्या, मी तोडली असती आणि त्यांना नाही म्हटली असती तर बरा दिसला असता का?
तर उद्या गिद्या गेली असती ना शेंगा तोडायसाठी.
हो नाही होत ना कमी, हां थोडासा दिल्यानं काही कमी नाही होत. आता आज शेंगा खातील उकडून म्हणा की भाजी बनवून नाव घेतील आपला. माणसं तोडतील तर किती तोडतील, मूठ दोन मूठ, आणि मग वानरं बिनरं आले तर सगळे बोर बार करून टाकतात, मग तेव्हा नाही म्हणा ना तुम्ही. हा बापा तुमच्याही काही समजत नाही, मन मोठा ठेवा माणसानं. अरे अरे विशाल थांब थांब, ह्या उकडायला मांडली ना, ह्यावाला शेंगा खाशील.
खाईन नाही त्या पण खाईन, ह्या दोन चार खातो.
मग अशीच मुठभर नेलास ना, ते भाजीसाठी ठेवली, भाजी तर झाल्या पाहिजे. आणि त्या जास्त शेंगाही खाऊ नको हां, मग पोटात दुखते बरं. मीच तर बाबरामध्ये खाऊन टाकली बाबा, मूठ दोन मूठ शेंगा खाऊन टाकली असेल, अशा मस्त गोड गोडच लागत होते. म्हणून म्हणतो ह्या उकडलेल्या शेंगा खाशीन आता राहू दे, त्या भाजी झाल्या पाहिजे उद्या.
आणि हा सोनू, सोनू कुठे आहे तर? हं? तो नाही आला ना इकडे शेंगा खायसाठी?
अहो तोही धरून गेला मुठभर शेंगा आणि खात आहे तिकडे.
आई शिजल्या का शेंगा?
हो हो झाल्यातच आहेत, झाल्यातच आहेत, बस.
आई थोड्याशा घेऊ ह्यावाल्या शेंगा.
नाही ना बाबा, आता त्या शेंगा नको खाऊ, छिलू लाग बरं त्या शेंगा. हं? दाणे झाल्या पाहिजेत, उद्या भाजी बनवायची आहे.
मग छिलून देतो ना, मग छिलून देतो. आधी या शेंगा काढ, झाल्या असतील तर खाऊन टाकू आधी.
हो हो झाल्या ना झाल्या. बरं सोनू, आतमधून प्लेट आणशील. चला घ्या सगळे जण घ्या, खा आता शेंगा. शेंगा कशा झाल्या? मीठ गीत बरोबर आहे ना?
होय बरोबर आहे मीठ वगैरे.
मी तर थोडासाच खातो बाबा, मग अशीच जास्त जास्त खाऊन टाकली कच्च्याच शेंगा.
शांता हा गंज कशाला अजून चुलीवर ठेवली? शेंगा आहेत का तिथं?
नाही नाही शेंगा गिंगा नाही आहेत, एवढ्याच होत्या ना. तिथं ना पाणी ठेवले, तर शेंगा वगैरे खाल तर मग हात धुवून ना म्हणून.
ऊ ऊ
अरे काय झालं सोनू?
गरम गरम दाना टाकलो ना मम्मी तोंडामध्ये लासला.
अरे हळूहळू खा, हे घेशील माझ्या जवळचे अजून. हां संपतील तर खा खा, हळूहळू खा.
हा ना शांता, काही नाही होत, उकडलेल्या शेंगा आहेत, खा खा, काही नाही होत.
हो हो खाते.
आणि भात जास्त बनवू नको हं, आता थोडा थोडा जेवण करून.
आता बसल्या बसल्या इथं चुलीवरच बनवते स्वयंपाकही.
कन्ना होत होती मार जशी, कुठे गेली बाबा ही शांता? काही सांगितलं नाही, नाही ना उठून इकडे येऊन गेली. बापा अंग इथं गरम नाही आहे तुझ्या. काय झालं शांता? हं? डोका गिका तर गरम नाही आहे तुझ्या, ताप गिप तर नाही आहे?
अहो ताप नाही आहे, असा पोट दुखत आहे, असा पोट दुखत आहे, काही सांगा नको. दुखू दुखू येते, तीन चार वेळ चालली गेली.
शांता बस तू इथं बस बरं आधी, मगच्या पाणी आणून देतो.
अहो पेली पेली, मिठाचं पाणी पेली मी.
आता गोडी बिडी बी नाही आहे घरी. बस बरं शांता इथं बस. निंबू आहे का घरी? निंबू पाणी देऊ का?
अहो नाही, निंबू नाही आहे. अरे बापरे मेलो रे, मेलो रे, अरे बापरे अरे बापरे, अहो दुखू दुखू येते ना, अरे बापरे,
अजून लागली वाटते, अजून गेली. असं काय करू बापा आता मी? विशाल, ए विशाल उठ बरं, हा उठ लवकर उठ.
काय झालं पप्पाजी?
चल उठ बरं, हं? तुझ्या आईला दवाखान्यात न्यावं लागेल, पोट दुखत आहे तिच्या मनमाना.
अरे बापरे.
आई काय झालं, खूपच दुखते का पोट?
हो रे बाबा खूपच दुखते, थांबूनच नाही होत आहे.
वावरातही खाल्लो म्हणे तुझी आई दाणे, त्याच्याच असेल. कशाला खायला पाहिजे होते वावरात? हं? कच्ची शेंगा खायला मच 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 करते.
ना तर पप्पाजी दवाखान्यामध्ये जा मम्मीला घेऊन.
अरे पण मागे पकडावं लागेल ना, राहील का बसून तुझी आई? रस्त्यात बिस्त्यात अजून उतरावं लागेल तर मग पाहिजे ना एक जण सोबत.
मी येतो ना तर पप्पाजी.
घरी सोनू आहे तर तू एकटा राहील का घरी?
मम्मी काय झालं? पप्पाजी मम्मीला काय झालं?
अरे सोनू, मम्मीची तब्येत खराब आहे, दवाखान्यात न्यावं लागेल मम्मीला. सोनू ते रमेश काकाला फोन लाव बरं, हं? लवकर या म्हणा घरी.
पप्पाजी रमेश काकाला कशाला, ते डॉक्टर आहेत का, त्यांना बोलवतात?
नाही बाबा, ते डॉक्टर नाही पण सोबत येईल ना, एक जण मागे पाहिजे ना पकडायसाठी. हा विशाल आला असता तर मग तू एकटा घरी राहिला असता का? का बरं विशाल मोबाईल आण बरं. झोपला का का तर रमेशही? कुंता पाणी दे बरं प्याचा.
अहो झोपायचीच आहे का तुम्ही आतापर्यंत?
अरे हो, त्या तुरीच्या शेंगा खाल्लो ना उकडलेवाल्या, हं? नुसती तर आणच लागत आहे. झाले का तुझे भांडे घासून झाले?
हो झाले ना जे भांडे घासून.
आण, पाणी आण बरं एक ग्लास, आणि आज लोट्यामध्ये पाणी ठेवून देशील तिकडे.
हो ठीक आहे ना. अहो तुमचा फोन वाजत आहे ना. अहो कोणाचा आहे फोन?
शांताराम भाऊचा आहे ना, थांब.
बापा इतक्या वाजे.
हॅलो हॅलो रमेश, हां बोला बोला शांताराम भाऊ बोला. रमेश झोपला का? नाही ना नाही नाही झोपायचं जाऊ. बरं तू पटकन घरी ये बरं. काहून का झाला? अरे शांताची तब्येत खराब झाली, पोटात दुखते म्हणते खूप. ये बरं पटकन ये. हो हो येतो येतो.
अहो काय म्हटलं भाऊजीने?
अरे शांताबाईची तब्येत खराब झाली म्हणतायत, तर जाऊन येतो मी थोडासा, दवाखान्यात वगैरे न्यावं लागेल म्हणत आहेत.
बापा काय म्हणता, का झाला? हा आज दिवसभर तर चांगलीच होती ना, वावरात इथं गेलो होतो आम्ही शांतताईच्यात.
अरे माहित नाही, पोटात दुखते म्हणून सांगितला. तर व्हायला काही लागते का?
येऊ का मी पण येऊ का?
आता तू येऊन का करशील तिथं, गुड्डी आहे ना घरी. मीच जातो, येतो मग मी, मग फोन लावतो तसा मी तुला.
हो ठीक आहे ठीक आहे.
पप्पाजी गाडी काढलो, आणा आईला आणा इकडे. अरे ना रमेश तर याचच आहे ना. आले आले काकाई आले.
आ, अरे बापरे, आ, अरे बापरे, मेलो रे मेलो रे, अरे बापरे,
जास्तच त्रास आहे वाटते शांतताईला. शांताराम भाऊ काय झालं? अरे का काय झालं म्हणते? हा काही विचारू नको, तू लवकर बस बरं गाडीवर, गाडी सुरू कर, मी शांताला पकडून बसतो मागे. हो हो ठीक आहे ना ठीक आहे. दे विशाल चाबी दे. काका ते गाडीलाच चाबी आहे ना लावली.
आ, अरे बापरे बापरे बापरे, हाय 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 हाय.
बघा ना डॉक्टर साहेब, बघा बघा शांताला बघा बरं आधी, खूप पोट दुखत आहे तिच्या. असं का? कधीपासून दुखत आहे पोट? आता जेवण वगैरे केलं आणि बस दुखायला लागला पोट. असं का खाल्ले होते मग हा, काकू का खाल्ले होते जेवणामध्ये?
लाकोरीची भाजी आणि तुरीच्या शेंगा उकडली होती.
आणि डॉक्टर साहेब हिनं ना वावरामध्ये गेली होती तर लाकूरची भाजी खाल्लं ना, अजून त्या हिरव्या ओल्या शेंगा पण खाल्ल्या तुळीच्या. छिलून खायच्या ना, शेंगा कशाला खाल्ल्या? म्हणजे छिलूनच खाल्ला, दाणेच काढून खाल्ला. आणि आता घरी आल्यावर मग अजून शेंगा उकडल्या तर त्या शेंगा पण खाल्ल्या, म्हणजे दाणे छिलून. असं असं लाकोरीची भाजी गेली पोटात, नाही तुळीचे दाणे गेले पोटात. हा म्हणूनच हो म्हणूनच हो. मी काय म्हणतो शांताराम काका, तुमच्या वावरात आहे का लाकोरीची भाजी? हा अरे बा आधी त्या पेशंटला पहा, लाकोरी बिकोरी मग होत बसेल. हो हो आहे आहे आहे, लागते का? आणून देईन उद्या आणून देईन. आधी बघा बरं शांताला बघा. हां हो हो आत्ता इंजेक्शन लावतो, सलाईन बिलाईन लावतो, बस आरामच होऊन जाते दोन घंट्यात. नाही तर नर्स या काकूंना तिकडे घेऊन जा, सलाईन लावायची. तर मग मंडळींनो, हं, तुम्ही पण सोच समजून खात जा लापुरीची भाजी. बाबरा बिबरात जातात तुळीच्या शेंगा. बघितल्या शांताबाईच्या पोटात किती दुखत आहे तर आता झाला ना, त्यांना सलाईन लावल्याशिवाय काही पर्यायच नाही आहे. तर मग ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला बा, आज पहिल्यांदा हं, डॉक्टर साहेबांनी तुम्हाला म्हटलं आहे तर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा एक व्हिडिओला.